जनसुरक्षा विधेयकाविरोधात SANGLI त महाविकास आघाडीची निदर्शने, आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना सरकार नक्षलवादी ठरवेल, आमदार रोहित RR Patil यांचा घणाघात. पंजाबच्या सीमेवर आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारने दहशतवादी ठरवले. तसेच जर उद्या राज्यातील शेतकरी ऊस दरासाठी आंदोलन करतील तर त्यांनाही या जनसुरक्षा कायद्याच्या आडून सरकार नक्षलवादी ठरवेल, अशी कानाखाली टीका आमदार रोहित RR Patil यांनी SANGLI त बोलताना काढली. SANGLI तील स्टेशन चौक येथे जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात महाविकास आघाडीच्या मार्फत जोरदार निदर्शने करत आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार पक्ष, शिवसेना ठाकरे पक्ष यांच्यासह आमदार, माजी आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी बोलताना रोहित पाटील यांनी म्हटलंय, हे विधेयक महाराष्ट्रात देशोधडीला कसा लावेल असं आहे. या विधेयकाच्या विरोधात SANGLI जिल्ह्यातून सुरुवात झालेली आहे. हा लढा राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यात येईल. गेल्या 15 वर्षांचा कारभार पाहिला तर ज्या पी चिदंबरम यांनी हा कायदा आणलाय त्यांनाच पहिल्यांदा जेलमध्ये जावं लागलं. लोकशाही मूल्य पायाखाली तुडवली जात आहेत. या विधेयकात नक्षलवादाची व्याख्याच दिली गेली नाही, तर जनता आपल्या न्याय मागण्यांसाठी आंदोलन करत असेल तर ती विधेयक त्यांनाही नक्षलवादी ठरवून आत टाकेल. पंजाबच्या सीमेवर आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना सरकारने दहशतवादी ठरवले. तसेच जर उद्या राज्यातील शेतकरी ऊस दरासाठी आंदोलन करतील तर त्यांनाही सरकार नक्षलवादी ठरवेल. या विधेयकाविरोधात मोठी जनचळवळ उभारण्याची गरज असल्यास मग त्यांनी व्यक्त केलंय.
लोकशाही मूल्य ही पायाखाली तुडवली जात आहेत. लोक उद्या आपली एखादी मागणी घेऊन शासनाच्या विरोधात भांडायला लागले तर शासनानं यांना अडवण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे. अयाजभाईंनी सांगितल्याप्रमाणे ते विधेयक आम्ही सुद्धा वाचलं, तर त्यामध्ये नक्षलवाद याची व्याख्याच दिली गेली नाही, किंबहुना नक्षलवाद कुणाला ठरवलं जाऊ शकतं याची व्याख्या दिली गेलेली आहे. आज SANGLI शहरामध्ये असेल, जमादार सर उद्या रस्ते खराब आहेत म्हणून आंदोलन करायची वेळ आली, शासन ऐकून घ्यायला तयार नाही असं वाटायला लागल्यानंतर लोकांचा जनप्रक्षोभ होऊ शकतो. अशा काळामध्ये त्यांना सुद्धा नक्षलवाद ठरवण्याचं धोरण या विधेयकामध्ये आणलं गेलेलं आहे. मी फार लांब जात नाही, पंजाबच्या सीमेवरती, हरियाणाच्या सीमेवरती शेतकरी आंदोलनाला बसले, आपल्या मागण्या मान्य होत नाहीत म्हणून त्यांनी सगळे रस्ते बंद केले आणि ते रस्ते बंद केल्यानंतर ज्यावेळेस आंदोलक हटायला तयार नाहीत असं सांगितलं गेलं, त्यावेळेस याच शासनातल्या काही लोकांनी त्या आंदोलकांना दहशतवादी ठरवलं, नक्षलवादी ठरवलं. आता हे पंजाबच्या सीमेवरती जर होऊ शकत असेल तर उद्या किरण तात्या ऊस दरवाढ म्हणून मी तुमच्या कारखान्यावर आंदोलन घेऊन आलो तर शासन शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या मागण्यांना सुद्धा नक्षलवादी किंवा आतंकवादी ठरवायला मागं पुढे बघणार नाही. अशा पद्धतीचं विधेयक आज आपल्या राज्यामध्ये घेतलं जात आहे. त्यामुळं मगाशी केलेल्या सूचनेप्रमाणे किरण तात्या आपण सांगितल्याप्रमाणे हे आंदोलन फक्त गांधी चौकातच उभं राहिलं आणि गांधी चौकातच संपलं असं न होता पुतळ्याजवळ हे आंदोलन आपल्याला जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये घेऊन जावं लागेल, चळवळ उभी करावी लागेल आणि त्या चळवळीच्या माध्यमातून शासनावरती दडपण तयार करावं लागेल आणि हे विधेयक पुन्हा एकदा नामंजूर करून घ्यावं लागेल. त्यामुळे माझी आपल्याला सर्वांना विनंती असणार आहे की आज आमच्या वयाचे जे तरुण असतील त्यांना हे विधेयक नेमकं काय हेच माहित नसावं, किंबहुना सांगणारं कुठलं माध्यम नाही. आमच्या पिढीपर्यंत पोहोचायची जबाबदारी आम्ही घेऊ, पण आम्हाला मार्गदर्शन हे आपण सर्वांनी चळवळीत काम केलेल्या लोकांनी करणं आवश्यक आहे. आम्ही निश्चितपणाने आपल्याला शब्द देऊ इच्छितो की आज हा ऐतिहासिक चौक आहे. या चौकामध्ये आजपर्यंत अनेक आंदोलनं झाली, उपोषणं झाली, त्या माध्यमातून अनेक नेते घडले. आज ज्यावेळेस हे आपलं आंदोलन या चौकामध्ये होतंय, या चौकाची परंपरा कायम राहिली पाहिजे अशा पद्धतीचा एक मोठी जनचळवळ आपल्या जिल्ह्यामध्ये उभी करूया आणि जिल्ह्याची जी आपली परंपरा आहे, जे वेगळेपण सबंध राज्यामध्ये निर्माण करण्याची ताकद आपल्या जिल्ह्याची आहे, ती ताकद पुन्हा एकदा संपूर्ण राज्याला दाखवून देऊया. एवढंच मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. फार वेळ न घेता अत्यंत कमी वेळेमध्ये या.
Bureau report, SBN Marathi, Sangli.